2007ला मी जेव्हा 10वीला होतो त्यावेळेला वडिलांचं आजाराने निधन झालं आणि अनुकंप तत्वावरती वडील 2007ला गेले. मी 10वीला असताना माझं नाव तिथं पोलीस डिपार्टमेंटमध्ये अधिकृतरित्या नोंदणी करण्यात आली होती. योगायोगाने 2014ला पक्षाने फादर बॉडीचं जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्यावरती दिली आणि जबाबदारी दिल्यानंतर ना अवघ्या 15व्या दिवशीच योगायोगाने पोलीस दलामध्ये हजर होण्याच्या अनुकंप तत्वावरचं पत्र मला मिळालं. मी विचार केला थोडा वेळ आणि लेखी लिहून दिलं की मला पोलीस दलामध्ये कोणतीही नोकरी मला करायची नाही, मला अनुकंप तत्वावरचा लाभ घ्यायचा नाही आहे. आज ज्या वेळेला 10 वर्षापूर्वीचा काळ होता त्या काळामध्ये जो निर्णय घेणं अवघड होतं, परंतु तो निर्णय घेतला, तो जो घेतलेला निर्णय योग्यच होता. आज हे मी ठमकावून सांगू शकतो. मी काय आमदार नाही, सरपंच नाही, परंतु माझ्या माध्यमातून साधारणतः 1.5 कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या या 6 महिन्यामध्ये मी तिथे तालुक्यात खर्च करू शकलो. नमस्कार, मी अजित शिवाजी पाटील. सध्या राजकारणामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष या पदावरती काम करतोय. आज या ठिकाणी आपल्याला रिअल टॉकच्या माध्यमातून या ठिकाणी मला या एक संधी मिळाली आपल्याशी संवाद साधायची आणि संवाद साधत असताना थोडीशी पार्श्वभूमी सांगावीशी वाटते. थोडीशी पार्श्वभूमी म्हणजे बरं नाही तर खरं बोला, खरं वास्तव तुमच्यापर्यंत आलं पाहिजे, ह्यासाठी थोडीशी माझी पार्श्वभूमी मी सांगतोय. मुळामध्ये जत तालुका हा महाराष्ट्रातला शेवटचा तालुका आणि आमच्या तालुक्याची ओळख म्हणजे दुष्काळी तालुका. दुष्काळी तालुका हा आमच्या पाचवीला पुजलेला. आमच्या भागामध्ये आजही 65 गावाला प्यायला पाणी नाही असा हा तालुका. आणि या अशा तालुक्यामध्ये कुन्नूर गावामध्ये वडिलांची घरची परिस्थिती हालाकीची असताना वडिलांनी त्या काळामध्ये शिक्षण घेऊन वडील महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस म्हणून कार्यरत होते. आणि कार्यरत असताना माझ्यासारखा माझा जन्म सांगलीमध्ये, वडील पोलीस दलामध्ये सांगलीमध्ये कार्यरत असताना माझा सांगलीत जन्म झाला. त्यानंतर प्राथमिक शिक्षण तिथंच केलं. प्राथमिक शिक्षण त्यानंतर त्यांची बदली पुन्हा आमच्या स्वगृही म्हणजे जतला झाली. त्यावेळेला जतला राहायला गेलो. जतमध्ये स्वतःचं घर आम्ही उभा केलं होतं वडिलांनी. आणि तिथे राहत असताना वडिलांची सर्व्हिस सुरू असताना 2007ला मी जेव्हा 10वीला होतो त्यावेळेला वडिलांचं आजाराने निधन झालं. आता वडिलांच्या नंतरनं त्यावेळेला अनुकंप तत्वावरती एक शासनामध्ये एक नियुक्तीची एक नियम होता आणि ते वडिलांच्या जागेवरती एक वारसदार म्हणून घेतलं जायचं. आणि ते गेल्यानंतरनं नक्कीच मी 10वीला होतो आणि प्रत्येकाची घरातल्यांची इच्छा होती की वडिलांच्या जागेवरती अनुकंप तत्वावरती पोलीस म्हणून मी नोकरी करावी. माझी त्यावेळेला इच्छा होती वडिलांच्या जाण्यानंतरनं आणि अनुकंप तत्वावरती वडील 2007ला गेले. मी 10वीला असताना माझं नाव तिथं पोलीस डिपार्टमेंटमध्ये अधिकृतरित्या नोंदणी करण्यात आली होती. आणि ते करत असताना माझं 11वी सायन्स झालं, 12वी सायन्स झालं आणि 12वी सायन्स करत असताना थोडंसं सामाजिक परिस्थिती, मी काही पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुलेंचं शेतकऱ्यांचं आसूड पुस्तक असू दे किंवा फुले शाहू आंबेडकर विचारधारा, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचे जे जे संत महापुरुष होऊन गेले ते वाचत जात असताना मला विश्वासा यशवंत नाईकसुद्धा वाचण्यात आला. आणि विश्वासा यशवंत नाईक हा हे जे संपादक हे महादेव जानकर होते. आणि महादेव जानकर एक चळवळीतलं नाव आणि चळवळ करत असताना त्यांनी एक स्वतःचं म्हणजे सामान्य कुटुंबातला इंजिनियर तरुण एक सामाजिक चळवळ उभा करून यशवंत सेनेच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचा राजकीय पक्ष निर्माण केला होता. आणि त्यांचं भाषण ऐकलं, त्यांचं भाषण इतकं म्हणजे मोठं स्वप्न आम्हाला दाखवणारं होतं. ते सांगायचे की मला या देशाचा पंतप्रधान व्हायचं आहे. आताही देखील ते सांगतात. माझी 12वी झाली आणि त्यानंतर मी एक विद्यार्थी दशेपासून पक्षाची जबाबदारी म्हणून घेऊन काम करायला लागलो. विद्यार्थी दशेमध्ये काम करत असताना पुढे मी BSc केली. BSc करत असताना विद्यार्थी दशेचं नेतृत्व पार्टीचं म्हणून मी त्या ठिकाणी जत शहरामध्ये, तालुक्यामध्ये करण्याचं काम केलं. त्यानंतरनं काम करत असताना BSc complete केली. त्यानंतर भविष्यात नंतर मी MCJ master of journalism ही डिग्रीसुद्धा मी मिळवली. आणि हे मिळवत असताना योगायोगाने 2014ला पक्षाने फादर बॉडीचं जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्यावरती दिली. आणि जबाबदारी दिल्यानंतर ना अवघ्या 15व्या दिवशीच योगायोगाने पोलीस दलामध्ये हजर होण्याच्या अनुक्रम तत्वावरचं पत्र मला मिळालं. आणि ते पत्र मिळालं, माझी अवस्था अशी झाली होती की नोकरी करायची की राजकारणात यायचं. परंतु ज्यावेळेला आपण फुले शाहू आंबेडकर वाचला आणि राजकारणाची दिशा बदलली पाहिजे ही भूमिका मांडणारा एक चळवळीतला माझ्यासारखा कार्यकर्ता, मला चळवळ म्हणजे काय, चळवळीमध्ये दोन कार्यकर्ता असतात, चळवळीसाठी काम करणारा कार्यकर्ता आणि चळवळीवरती काम करणारा कार्यकर्ता, हे दोन विभाग मी बघितले होते. परंतु 2014ला ते पत्र आलं आणि 15 दिवसापूर्वी मी पक्षाचा फादर बॉडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. नक्कीच घरच्यांच्या प्रत्येकाची अपेक्षा होती, आईची, बहिणीची, चुलत्यांची, मामांची, की मी नोकरी केली पाहिजे. पण खूप विचार केला आणि सांगलीला ज्यावेळेला विश्रामबाग पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांनी मला सांगितलं तुम्हाला नोकरी करायची नसेल तर तसं लेखी लिहून द्यावं. मी विचार केला थोडा वेळ आणि लेखी लिहून दिलं की मला पोलीस दलामध्ये कोणतीही नोकरी मला करायची नाही, मला अनुकंप तत्वावरचा लाभ घ्यायचा नाही आहे. ते लिहून देऊन आल्यानंतर घरी अक्षरशः घरी सगळ्यांचं बोलणं बंद झालं. आई बोलेना, नातेवाईक बोलेनात, सगळेजण म्हणाले मुलाच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, हा वेडा झाला आहे, ह्याला नोकरी आलेली नोकरी हा करू शकत नाही आहे. म्हणजे समाजानं, घरच्या कुटुंबाने वेड्यात काढलं. परंतु मला माहीत होतं वेडी माणसंच क्रांती घडवतात आणि आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. की शिक्षण का गरजेचं आहे, म्हणजे पहिली शिक्षणाची गंगा मुलींसाठी असेल किंवा फुले दाम्पत्यांनीच आणली.
आणि हे सगळा विचार एकंदरीत केल्यानंतरनं जेव्हा politics मध्ये विचार केला, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला सांगितलेलं वाक्य नेहमी आठवतं. जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. 2014 नंतर 2015ला ज्यांच्यासोबत काम करतोय ते महादेव जानकर साहेब या राज्यामध्ये त्यांनी देखील चळवळीतलं सामान्य नेतृत्व, स्वतः मी त्यांना मोटरसायकलीवर घेऊन फिरलो, परंतु 2015ला ते आमदार झाले. या राज्यामध्ये नंतर कॅबिनेट मंत्री देखील झाले आणि कॅबिनेट मंत्री आणि आपल्याशी त्यांची सलगी. मग अशी परिस्थिती झाली की आमच्या ते एक अधिकारी होते पोलीस आणि त्यांची बदली थोडीशी एक त्यांचं काम होतं. म्हणजे मी जर पोलीस दलामध्ये काम केलं असतं तर कर्मचारी म्हणून मला काम करावं लागलं असतं. परंतु ते पोलीस अधिकारी एक दिवशी सकाळी घरी आले आणि त्यांनी सांगितलं की माझी बदली थांबवली पाहिजे आणि ते तुम्ही मला थोडंसं जानकर साहेबांच्या माध्यमातून मदत केली पाहिजे. मग घरच्यांना कळालं की बाबा आपण मुलाला पोलीस करत होतो, पण पोलीस अधिकारीच घरापर्यंत येतात आणि त्याची बदली थांबवण्याची विनंती करतायत. आजपर्यंत आमच्या पिढ्यानपिढ्या, 1 2 नाही, 3 नाही, 4-4 पिढ्या, 5-5 पिढ्या आमच्यावर काय सांगितलं गेलं की राजकारण वाईट आहे, राजकारणापासून मुलांनी अलिप्त राहिलं पाहिजे. शिक्षण तर गरजेचं आहेच, पण राजकारण देखील गरजेचं आहे असं मी का मला वाटतं? कारण जी व्यवस्था आहे, आज राज्याचे मुख्यमंत्री असू दे किंवा पंतप्रधान असू दे, हे सगळं उच्च शिक्षित माणूस तिथे गेला पाहिजे. आणि माझी भूमिका प्रामुख्यानं अशी होती की आमची भूमिका काय आहे, उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि उपेक्षिताला जर अपेक्षित ठिकाणी घेऊन जायचं असेल तर शिकलेला तरुण राजकारणामध्ये आला तर राजकारणाची व्याख्या बदलली जाईल, राजकारणाची परिवर्तन बनलं जाईल. कारण का तर आज सामान्य माणूस, आज शेतकरी असू दे, कष्टकरी, वंचित, शोषित, पीडित या सगळ्यांना जर न्याय देण्याची भूमिका असेल तर राजकारणाकडे आज बघण्याचा दृष्टिकोन काय आहे? राजकारण माणसं वाईट, राजकारण आपलं काम नव्हे, असं सामान्य माणसाला वाटतं, सामान्य शिकलेल्या तरुणाला वाटतं. परंतु ह्याचा जर एकंदरीत विचार केला तर हे कुणी सांगितलं? ज्यांच्या 3-3 पिढ्या, 4-4 पिढ्या राजकारण करतात, ज्याचे आजोबा आमदार, ज्याचे आमदार आजोबा खासदार, ती माणसं आमच्या पोराला काय म्हणतात? एखादं पोरगं आमचं मीटिंगमध्ये गेलं तर आमच्या बापाला येऊन सांगितलं जायचं, राजकारण वाईट आहे, पोराला राजकारणामध्ये टाकू नको. परंतु आमच्या बापाने राजकारण वाईट आहे म्हणून आम्हाला राजकारणामध्ये जाऊ दिलं नाही, त्या मीटिंगला जाऊ दिलं नाही, त्या बैठकीमध्ये त्याला इन्व्हॉल्व्ह होऊ दिलं नाही, गावचा सरपंचसुद्धा होऊ दिलं नाही. परंतु ज्यांनी आमच्या बापाला, आज्याला, पंजाला सांगितलं राजकारण वाईट आहे, त्यांनी आजपर्यंत 3-3, 4-4 पिढ्या राजकारण केलं. मग जर राजकारण वाईट असेल तर आमच्या बापांनी ठरवलं पाहिजे ना, आमच्या पोरांनी देखील राजकारण केलं पाहिजे. आणि चांगली माणसं, चांगली शिकलेला तरुण हा राजकारणात आला तर उद्याचा महाराष्ट्र आपण घडवू, उद्याचा भारत आपण घडवू आणि हे घडवण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे. ह्या 10 वर्षामध्ये आज माझ्या तालुक्यामध्ये मला आनंदाने सांगावंसं वाटेल, जानकर साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये मला काही निधी पोहोचवता आला. मी काय आमदार नाही, सरपंच नाही, परंतु माझ्या माध्यमातून साधारणतः 1.5 कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या या 6 महिन्यामध्ये मी तिथे तालुक्यात खर्च करू शकलो. आणि हे करत असताना जानकर साहेबांची मिशन, जानकर साहेब एक व्यक्ती म्हणून आपल्या माध्यमातून सांगू शकतो. आपली भूमिका वेगळी आहे, परंतु काय आहे, तरुणांनी हा प्लॅटफॉर्म स्वीकारला पाहिजे असं म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यावेळेला जो निर्णय घेतला तो निर्णय बरोबर होता की चुकीचा होता माहीत नाही, परंतु आमची नेहमी स्वप्न होती. म्हणजे त्यावेळेला निर्णय घेताना होतं की आपल्याला ही व्यवस्था परिवर्तन करायची आहे. आपल्याला व्यवस्था परिवर्तन करायची असेल तर एका एका माणसाचं काम नाही आहे. आपल्याला अनेक सहकारी युवक सोबत घेऊन काम करायचं आहे. आणि नक्कीच आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मला हे भूमिका मांडता आली की काम करत असताना आज ज्यावेळेला 10 वर्षापूर्वीचा काळ होता, त्या काळामध्ये जो निर्णय घेणं अवघड होतं, परंतु तो निर्णय घेतला, परंतु घेतलेला निर्णय योग्यच होता. आज हे मी ठमकावून सांगू शकतो. कारण काम करत असताना एक जबाबदार म्हणून आज नक्कीच आपल्याला सामान्य तरुण विद्यार्थी दशेमध्ये काम करत असताना मुलांच्या विद्यार्थ्याच्या अनेक प्रश्नांवरती काम करता आलं. सामाजिक चळवळीमध्ये अनेक प्रश्नांवरती काम करता आलं. आज माझ्यासोबत असणारे युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, तो युवक उद्योजक बनला पाहिजे, यासाठी देखील मला आता काम करता येत आहे. आज आमचा माण तालुका, मी माण तालुक्याचं फॉर एक्झाम्पल काय देतो, माण तालुकासुद्धा सातारा जिल्ह्यातला माण तालुका हा दुष्काळी तालुका. या तालुक्याचे पिण्याच्या पाण्यापासूनचे प्रश्न, पण या तालुक्यामधला विद्यार्थी आज तुम्ही म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रातले जे अधिकारी ज्या तालुक्यातून येतात तो माण तालुका येतो. तसंच माढा तालुक्यातलं उपळाई जे गाव, त्या गावात IASपासून MPSC UPSC करणारे विद्यार्थी पासआउट होऊन आज मंत्रालयाच्या सचिवापासून केंद्र सरकारच्या मंत्रालयापर्यंत ते अधिकारी पाहायला मिळत आहेत. म्हणजे जाता जाता एक महत्त्वाचं काय आहे, तर अधिकारी हा शासनाचा असतो. म्हणजे 58 वर्षापर्यंत त्याला कितीही सरकार आले, कितीही मुख्यमंत्री आले, त्याला ते हटवू शकत नाहीत. परंतु आमच्यासारखं राजकारण माणसाला 5 वर्षात जर जनतेनं ठरवलं तर तो घरी बसू शकतो. पण अधिकारी असा आहे, शिक्षण घेतलेला जो अधिकारी बनतो, म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, जे सांगितलं बाबासाहेबांनी. खऱ्या अर्थानं आपण अधिकारी बनलं पाहिजे. म्हणजे आमची भूमिका आहे, एकतरी अधिकारी बनलं पाहिजे, एकतरी पॉलिटिशियन बनलं पाहिजे, नाहीतर यशस्वी उद्योजक बनलं पाहिजे, उद्योगपती बनलं पाहिजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ साऱ्या एका अविद्येने केले. हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला सांगितलं. सांगत असताना शिक्षणाचं महत्त्व आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा आमच्या दारापर्यंत आणण्याचं काम, मी ज्या सांगली जिल्ह्यातून येतो, कर्मवीर भाऊराव पाटलांचा आमचा सांगली आहे, वसंतदादा पाटलांचा आमचा सांगली आहे. विशेष म्हणजे वसंतदादा पाटील हे असं व्यक्ती आहे की वसंतदादा पाटील चौथी शिक्षण असणारा माणूस, पण ह्या जे इंजिनिअरिंग कॉलेज आले ते विनानुदानित महाविद्यालय निर्माण करण्याचं काम वसंतदादा पाटलांनी केलं. क्रांतिसिंह नाना पाटलांचा, नागनाथ अण्णांचा सांगली, या सांगलीतून येत असताना तुकाराम महाराज म्हणतात ना, असाध्य ते करिता साध्य, कारण अभ्यास तुका म्हणे. या वृत्तीप्रमाणे कोणतीच गोष्ट असाध्य नाही आहे. प्रत्येक गोष्ट साध्य करता येते, परंतु आपली जिद्द, चिकाटी आणि मेहनत त्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि हे सगळं करत असताना मुळात आपण सर्व वैकुंठवासी याच कारणासाठी आपला जन्म झाला आहे असं समजून मी काम करतो. आपण सारे वैकुंठवासी आहे, प्रत्येकाला जायची वेळ आहे, परंतु आपण काम करत असताना बुडत आहे जन न देखवे डोळा, म्हणून मज येतो कळवळा, ह्या विचाराप्रमाणे आपण सगळ्यांनी एक काहीतरी या समाजाचं देणं लागतो, समाजाचं ऋणी लागतो आणि ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलोय ह्या समाजाची देणं बघून आपण काम करत राहू. ही भूमिका मांडण्यासाठी आज रिअल टॉकच्या या सगळ्या टीमने आम्हाला आमंत्रित केलं आणि आमंत्रित करून आमची भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्याशी मांडत असताना काही गोष्टी त्यांनी सांगितलं अगोदरच सुरुवातीला, बरं नाही तर खरं बोलायचं आणि खरंच मनापासून खरं सांगतोय. ही व्यवस्था परिवर्तन आपल्याला करायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांना विनंती करतोय, नक्कीच बदल घडतोय, पण सुरुवात आपल्यापासून करूया. आणि पुन्हा एकदा रिअल टॉकचं मनापासून आभार, धन्यवाद.